नमस्कार, मी गणेश राव आणि बीबीजी न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. म्हणतात कायदे कितीही कठीण अस- असतील पण त्यांची अंमलबजावणी करण्याची इच्छा नसेल ना तर ते कायदे निकामी होतात. असाच प्रकार तुमसर शहरात हिट अँड प्रकरणामध्ये होताना दिसत आहे. काही दिवसापूर्वी अ, पुण्यामध्ये झालेल्या अ, पोर्शे हिट ॲण्ड रण प्रकरणामध्ये महाराष्ट्र शासनाने कठीण कायदे केले, परंतु तुमसर शहरात झालेल्या घटनांचे आरोपी जर सापडले नाही तर या कठीण कायद्याचा काय उपयोग आहे हे अ, समजणे कठीण आहे. तुमसर शहरात एकवीस एप्रिलला सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान गणेश लॉन समोर कॅटरिंगच्या काम करणाऱ्या एकवीस वर्षीय पलस केशव तलमले याला पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट गाडीने उडविले, त्यात त्याचा मृत्यू झाला. या घटनेला चार महिने लोटले पण अद्यापही ते आरोपी सापडलेले नाही. दुसरी घटना स्वातंत्र्य दिनाच्या सायंकाळी घडली. तुमसर रोड येथून सायकलने तुमसरला येत असलेल्या एका मजुराला सिल्वर का रंगाच्या स्विफ्ट गाडीने उडविले, त्यात तो गंभीर जखमी झाला. त्याला खूप दुखापत झाली. त्याला शेवटी भंडारा येथे उपचार घ्यावे लागले. या घटनेला पंधरा दिवस झाले पण अद्यापही आरोपी सापडले नाही. शहरात काही वर्षापूर्वी लाखो रुपये खर्च करून नगरपालिकेने सीसीटीव्ही कॅमेरे लावले होते, पण ते सर्वच्या सर्व सीसीटीव्ही कॅमेरे बिनकामी झाले आहेत. पोलिसांचं म्हणणं आहे ते कॅमेरे आता बंद अवस्थेत आहेत, त्यामुळे आरोपींचा शोध घेणे कठीण झालेले आहे. आम्ही प्रयत्न करत आहोत आणि शोध घेत आहोत. माझा प्रश्न आहे की जर आरोपी सापडले नाही तर अपघातग्रस्त व मृत पावलेल्या व्यक्तीच्या परिवाराला मोठा संकटाचा सामना करावा लागतो. कारण जर आरोपी सापडले नाही, गाडी कुणाची आहे काय आहे हे माहीत झाले नाही तर या परिवाराने कुणाला नुकसान भरपाई मागावी किंवा कुठल्या कोर्टात जाऊन दाद मागावा हे महत्त्वपूर्ण आहे. पलस हा वयाच्या एकविसव्या वर्षी निधन झाला. त्याचा परिवार आज त्याची आठवण करत आहे. त्यांना असं वाटते की आपण न्याय मागावा, पण जर गाडीच मिळाली नाही तर ते न्याय कुणाला मागणार, न्यायालयामध्ये काय दाखवणार, पुरावेच नाही, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. असाच प्रकार त्या मजुराचा झालेला आहे. मजुराला जर नुकसान भरपाई मागायची असेल तर त्यांनी कुणाला मागावं, कारण गाडीही नाही, कुठली गाडी आहे, काय गाडी आहे आणि ते व्यक्तीही नाही जे आरोपी आहेत, मग त्यांनी कुठं नुकसान भरपाई मागावी हा एक गंभीर प्रश्न आहे. आणि असे प्रश्न पुढे भेडसावत नाही म्हणून पोलीस प्रशासनाने जेव्हा घटना होते त्वरित ती कारवाई करावी. याबाबत मृतक पलसच्या परिवाराचे काय म्हणणे आहे ते आपण जाणून घेऊया.
घडली होती ते सांग.
केशव झिंगर तलमले,
हं.
पण तो आतापर्यंत तो आरोपी मिळाला नाही. चार महिने लोटून गेले, पोलीसवाले करत ज जाऊ जाऊ ते तीन चार जण चार पाच जण जाऊन होऊन गेले, पण ते बस आता चालूच आहे, पण आतावरी हे न्याय भेटला नाही.
माझ्या घराजवळचा एक मुलगा होता पलाश त तलमले म्हणून, याच्या दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीसला एका अज्ञात कारने बालाजी लॉन्जजवळ त्याला धडक दिली व तो तिथून पळ काढला. मी यासाठी वारंवार पोलीस पोलिसां पोलिसांकडे या संदर्भात मी वारंवार पाठपुरावा कर करत करत आहो. पोलिसांचे हाच म्हणणं आहे की तपास सुरू आहे, तपास सुरू आहे, पण तपास कुठवर आला हे पोलीस सांगण्यास तयार नाही आहेत.
माझे नाव प्रतीक केशव तलमले आहे आणि हे पलास तलमले माझे मोठे भाऊ आहेत. पुण्यासारख्या शहरामध्ये ते जो घटना वगैरे होते हिट अँड काय कानूनची, ते तिकडे पण आरोपी वगैरे भेटून जातात, लेकिन तुमच्यासारख्या शहरामध्ये, तुमच्यासारख्या पोलीस स्टेशनमध्ये असे आरोपी भेटून नाही राहिले. आम्ही खूपदा गेलो, आठ दहा वेळेस गेलो पोलीस स्टेशनला, तरी पण काही काही मिळाले नाही. बस क घटना म्हणजे चालू आहे, चालू आहे असे म्हणून झाले.